विठू नामाच्या गजरात रमले चिमुकले वारकरी. ॲबट हायस्कूल व विश्वशंकर प्राथमिक विद्यालयात रंगला दिंडी सोहळा. आपल्या महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी असून इथं विविध परंपरा संस्कृती दिसून येते. त्यात दिंडीचं महत्त्वाचं स्थान आहे. हे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे यासाठी रयत शिक्षण संस्थेचे भिंगार शहरातील श्रीमती ॲबेट मायादेवी गुरुदित्ताशाह हायस्कूल व विश्वशंकर प्राथमिक विद्यालयाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त काढण्यात आलेली चिमुकल्या वारकऱ्यांची दिंडी उत्साहात पार पडली. या दिंडीत वारकऱ्यांच्या वेशभूषेतील चिमुकले मुले, पालखी मिरवणूक व विठू नामाचा गजर अशा भक्तिमय वातावरणात विद्यार्थ्यांचा दिंडी तथा रिंगण सोहळा रंगला. श्री विठ्ठल रखुमाई, श्री संत ज्ञानेश्वर महाराज व विविध संतांच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. विद्यालयातील सर्व मुला मुलींनी वारकऱ्यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. काही विद्यार्थ्यांनी गारुड तथा भक्तिगीतांवर नृत्य सादर केले. शाळेच्या मैदानावर फुगड्या आणि पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगण देखील करण्यात आले. मुलांच्या हातात भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन बघून हे जणू पंढ खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत आहे. चिमुकल्या वारकऱ्यांच्या दिंडी सोहळ्यात पालकांनी प्रतिसाद दिला. सदर सोहळा संपन्न झाल्यानंतर विद्यार्थ्यांना साबुदाणा खिचडी आणि केळीचं स्नेहभोजन देण्यात आले. दिंडी सोहळ्यासाठी विद्यालयातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सेविका, सेवक वर्ग सर्वांनी परिश्रम घेतले.